हा राज्य महिला आयोगाला प्राप्त झाला होता. यामध्ये दोन दिवसाच्या कालावधीमध्ये संबंधित आमच्या आयोगाचे वकील आणि त्यामधील तज्ज्ञ यांनी सर्व शहानिशा करून हा अर्ज आज दुपारी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाला पाठवलेला आहे. त्याचबरोबर त्याची एक प्रत बीड पोलीस अधीक्षक व सायबर क्राईम यांना देखील पाठवलेला आहे. सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावरती केले गेलेल्या अश्लील आणि अश्लाघ्य विधानांची चाचपणी व्हावी आणि त्यावरती कारवाई व्हावी. राज्य महिला आयोग आणि मुंबई पोलीस आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत. संबंधित तक्रार अर्जाची आणि घटनेची चौकशी करावी आणि त्या अनुषंगाने कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा. या अनुषंगाने खरं तर ही एक बाजू की प्राजक्ता माळी हे एक निमित्त आहे, पण गेले तीन वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य महिला आयोगामध्ये काम करत असताना अनेक तक्रारी सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्या माध्यमातून झालेली बदनामी, त्या माध्यमातून पूर्ण कुटुंब जे उद्ध्वस्त होतात आणि या सोशल मीडियामुळे फोटोमॉर्फिंग असेल, फसवणूक असेल आणि वाढलेली गुन्हेगारी असेल, अशा अनेक तक्रारी आमच्याकडे येतात. आणि म्हणून या तक्रारीसाठी मला आवर्जून असं वाटलं की तुमच्या सगळ्यांशी बोलावं. महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमनची संख्या ही जवळजवळ पस्तीस टक्के आहे. या वर्किंग वुमनना खरं तर कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळावी म्हणून I C कमिटीच्या माध्यमातून आम्ही प्रभावी उपाययोजना राबवतोय, पण अजूनही फारसं यश त्यामध्ये मिळालेलं नाही आहे. कारण की I C committee जरी केली तरी तिकडे तक्रार नोंद करणं आणि कामाच्या ठिकाणीच आपण तक्रार नोंदवल्यानंतर संबंधित व्यक्तींकडून आपल्याला परत जास्त त्रास होईल किंवा काम बंद होईल आणि अशा अनेक प्रश्न संबंधित महिलांना असतात. त्याच्यामुळे तक्रार करण्यासाठी फारशा महिला पुढे येत नाहीत. तरीसुद्धा आम्ही आयोगाला तक्रार करावी असं आवर्जून सांगतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, घटना दिली आणि संविधान.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.